तर मित्रांनो, आपण जी चिवला सायकल मागवली होती का ही, तर ती सायकल थोडी डॅमेज आहे, महागुल चाक पुढील चाक, म्हणजे आता इथं थोडं बेंड आहे, सगळीकडे थोडं थोडं काहीतरी चुकीचं आहे इथं. तर आपण आता ते सायकल खोलून परत आणखी या बॅगमध्ये भरून त्यांना रिटर्न पाठवणार आहे. परत आपल्याला त्याचं पेमेंट मिळणार आणि परत आपण दुसऱ्यांदा आणखी फिरसे मागवणार सायकल. झोपू नका, उठा उठा उठा, आपल्याला सायकल खोलायची आहे. सायकल खोलून हाय अशी भरायची आहे त्यात. उठा. तर बघा हो का, ही चाक हो का, ही कुणीकडे गेले, ही कुणीकडे आहे, इकडं आहे आणि ही चाक इकडं आहे. ही चाक इकडे गेले, ही इकडे गेले वरचं तोंड आणि ही इकडे. चिव माघार द्यायची सायकल, दुसरी घ्यायची आणि घ्यायची आहे दुसरी, कुठली घ्यायची दुसरी? बर घ्या पानं खोला, चला चिव खोल, चल खोल सायकल लवकर, घे पानं. खोल. आणि तू एक पाना घे, घ्या लवकर पटापटा खोला.
पालवी तू बारका रे, मी मोठा घेते.
हा घे बारका. कुठलं खोलताय पहिल्यांदा सुरुवातीला?
हे.
हा
मी बारका घेतो.
आणि तू काय खोलती? खोला खोला लवकर. अगदी ब्रेक खोलायचा नाही, हे पार्ट खोलायचे दुसरं.
बुचो.
हो का की पायंडा खोलतो आणि हो की खोल. ती नाही, इथं इथं खाली ही पायंडा खोलायचा.
हे. चला,
खोला लवकर. खोललं का?
मला फोडायला.
नग मग राहू दे का ही सायकल. तर मित्रांनो, ही सायकल आहे का ना, चालवताना तिरकी तिरकीच पळती सायकल आणि चिवला बी नीट बसा येत नाही त्या सायकलवर. आणि हो का भरपूर वारा सुटलंय, आबाळ पण भरपूर आलेला आहे, असं वाटतंय पाऊस पडतोय का काय. झालं खोलून?
नाही झालं अजून.
चला पटापटा खोलून घेऊ. चल द्या इकडे पाणी. चला सरका तुम्ही उठा. तर पहिल्यांदा हे आपण हे पाईप आहे ना, हे आम्ही परत टाकलं होतं, कारण अन्वीला मागं बसायला पाय ठेवायला टाकलं होतं, पण तिथं पायच खाली पुरत नव्हतं, कारण हे उंच आहे ना, थोडी हाईट जास्त आहे आणि अन्वीचा काही पाय पुरत नाही तिथपर्यंत. उचल ती ठेवा इकडे. अरे यानंतर एक चाक काढलेला आहे, पलीकडलं बी काढा, ते वाकू नको. नग नग ती नाही, तिथं काय करू नको. इथलं नट दे म्हणा मम्मीला, इथं दोन नट असते तर ती घेऊन येता जा, ही नट लावायला जा मम्मीकडे घेऊन.
तुम्ही आम्हाला बोलावताय.
चिव. नाही नाही, जावा तुम्ही घरात बसा, जावा. मला काय खोलू देणार ना काय नाही, जावा. राहू दे की. त्या मेकअपच्या आरशात तिथं दोन नट आहे, तेवढे दोन नट दे की.
मेकअप लोक केलं तर काय?
नाही नाही, तर वर जायचं ते.
ते ह्याच्यावर केलं काय?
बारकं कप आहे का त्या कपात ठेवले, जा.
ते करता का ते कर.
ही निघली पप्पा,
बघ कुठं आहे तर मग आण. हं?
ही निघली.
काय निघलंय?
ही.
दे इकडे. अगं तुम्ही काय करू नका, राहू द्या. तुम्ही फोडताय सायकल, काय ठेवत नाही आता. तर बघा ह्या दोघीनं गोंधळ लावलाय मग. तर का बरं तुम्ही मला काय करू दे नाही, काय गे नुसतं वैताग दिलाय पूर्वी. तर ए!
ओयो, आणि लागलं नाही लागलं.
थोडक्यात वाचली आणि तसं करायचं नाही अरे हो.
आर्याला मार पाहिजे हो.
मार द्यावा लागतो ते.
मग ते आम्हाला लावा की थांबवाय इथं असते. आबावानी टाकलं थांबाय सायकलीचं ते लावायचं असतं मग.
काय स्टँड होय.
हा, मग पलीत नाही मग सायकल.
सायकलचं सीट निघलेलं आहे. इधर बाळा तिकडे ठेवा. तर हो का मित्रांनो, आता सायकल सुट्टी केलेली आहे सगळी आणि आता हे आपण ह्या छापडीमध्ये भरणार आहे सगळे व्यवस्थित आणि परत ही पार्सल रिटर्न पाठवणार आहे आणि नंतर दुसरी मागवूया. कुठं आहे, कुठं आहे पाल?
पालीचं बा ती.
हां होय, पालीच पिलं. जेवला तुम्ही कधी?
चकल आता.
सकाळी जेवला, आता जेवत नाही संध्याकाळची.
आता औषध बांधले मम्मीनं.
कुठे गेलाय आता अंकल?
औषध पिली का?
हा.
कधी?
आता.
तू पिली का?
मम्मीनं बांधलं मला.
तू पिली का औषध?
नाही.
घे चल औषध घे, चल.
नाही.
चिवळे आणि हिला औषध पाहिजे.
हिला कुठं खूप.